नफा करुणा आयुष्याचा स्वामी सांगितलं.
नाही नाही, खर्चाने तिकडची. ते बाबा.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्.
एकं नित्यं विमलमचलं, नित्यं विमलमचलं सदी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं
तं सद्गुरुं नमामि.
सद्गुरुं तन्नमामि.
शुक्लां ब्रह्मविचार
ब्रह्मविचार
सारपरमात्माद्यां जगद्व्यापिनी
मायां जगद्व्यापिनी
वीणा पुस्तकधारिणीं
वीणापुस्तकधारिणीं
भयदा
झाट्यान्धकारात्पहा हस्ते स्फाटिकमालिकां
हस्ते स्फटिकमालिकां
विदधतीं
पद्मासने संस्थितां वन्देतां परमेश्वरी
वंदेतां परमेश्वरी भगवती.
परमेश्वरी भगवती
बुद्धिप्रदा शारदा.
ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव
दत्त
दत्त अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
महाराज की जय, की जय,
बजरंग बली
निवृत्तीनाथ महाराज की जय.
महाराज की जय,
सर्वाईश्वर
भगवान की जय.
भगवान की जय,
संकटमोचन
हनुमान की जय.
महामृत्युंजय
भगवान की जय.
गौरी शंकर
शंकर भगवान की जय.
गंगा मैया जय, नर्मदा मैया,
मैया की जय. मैया की जय.
यज्ञनारायण भगवान,
भगवान की जय.
शिवस्वरूप सद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या भगवान गौरी शंकर महादेवाच्या कृपेने भगवान श्री गौरी शंकर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आणि सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त 2013 आणि 2014 अशा एका वर्षाच्या काळामध्ये ही प्रतिष्ठा झालेली आहे. त्याचा हा वर्धापन दिन आहे, 11वा 12वा असेल. त्यानिमित्तानं शिवपंचायतन याग आणि भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा, भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी जवळपास 80-90 खेड्यातून 5 वर्षापासून तर 85 वर्षापर्यंतचे गुरुबंधू आलेले आहेत. 5-5 वर्षाचे पण मुलं आहेत. अशा सर्व अनुष्ठानार्थ्यांची सेवा करणारे सर्व स्वयंसेवक, स्वयंसेवकाचं किती गुण वर्णन करावं तेवढं थोडंच महाराज, जेवढं काम वाटून दिलं तेवढंच करणार, दुसरीकडे हस्तक्षेप करणार नाही. काय चांगली शिस्त आहे तुमची. आदरणीय काबरा शेठ, पिंपळे गुरुजी, उखारडे साहेब, शिवाजी पाटील, सरपंच विठ्ठल भाऊ, मामा, या मंडळीने तुम्हाला चांगली शिस्त लावून दिली. आणि आज जवळपास 30 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. माघ महिन्यातील वसंत पंचमी या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या आहे. या भव्य दिव्य अनुष्ठान सोहळ्यासाठी आपण आलात. सर्व मायबहिणी, बंधू भगिनी, बालगोपाल सर्वांना, ज्येष्ठ वरिष्ठांना, सेवा करणारे बाबा हो 85-80 वर्षाचे आहेत, काउंटरवर बसलेले पोलीस पाटील म्हणा, सर्जेराव पाटील म्हणा, किती मंडळी जीवापाड सेवा करते देव. सर्वांना धन्यवाद आहे. तुमच्या चरणी माधुगिरी बाबाचा नमस्कार आहे. हे भगवान श्री वयोवृद्ध तपोवृद्ध श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला किमान माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 55 वर्षापासून श्री हृदयेश्वर महादेवाची सेवा आणि तदनंतर श्री त्रिसंध्येश्वर महादेवाची सेवा आणि आश्रमाचा कार्यभाग पाहणारे माझे ज्येष्ठ गुरुबंधू श्री परशुराम गिरजी महाराज या भागामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींचा कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून आणि गोसेवेची प्रवृत्ती करणारे श्री महेश गिरजी महाराज, याच भागामध्ये श्री भागवताचं आणि श्री रामायणाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून गुरुमाऊलीचं कार्य करणारे आदरणीय राघव गिरिजी महाराज आणि आदिवासी भागामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींचं रामायणाच्या माध्यमातून सेवा करणारे आमचे श्रवणगिरीजी महाराज, या सर्वांना आणि बेभगवान कोणी पाहत असेल त्यांना ओम नमो नारायण आहे. श्री क्षेत्र नाशिक सर्वेश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त मंडळ श्री शिवाजी पाटील, श्री चंद्रकांत पाटील, श्री मालपाणी शेठ, विनू भाऊ आणि त्यांचे सहयोगी आणखीन कोणी आले असेल त्यांच्याबरोबर वकील साहेब, सर्वांना आणि सर्वांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. श्री जगताप आणि त्यांचे सहयोगी मित्र ते पण नाशिकहून आलेले आहेत, त्यांना पण नमस्कार आहे. हो, आपल्या अनुष्ठानासाठी संपूर्ण भाजीपाला आणि किराणा देणारे श्री शिवाजी भाऊ घोगे आणि त्यांचे मुलगा चांगला साधे व्यवसाय करत होते. बाजारातून 2 पाट्या टमाटे घ्यायचे, ते बाहेर येऊन विकायचे, असं त्यांचं वडिलांचं काम होतं. आता मुलगा एवढा हुशार झाला तर त्याचे 2-2 3-3 ट्रक टमाटे भरले जातात. गुजरात, बडोदा, अहमदाबाद अशा व्यापाऱ्याला आणि एजंटचं काम करतो. सद्गुरू कृपा व्हेजिटेबल कंपनी, त्यांनी आपल्याला फराळासाठी खूप मोठी मदत केली आहे. बहुतेक फराळाचं सर्व वस्तू जेवढ्या काही लागतात अनुष्ठानाला त्या सद्ग्रस्तांनी गोळा करून दिल्या आहेत. लहान होता, लहानपणापासून येतो. त्याचे वडील यायचे, आता त्याचे वडील पण येतात आणि तो पण येतो. अगदी लहानपणापासून, माझ्या माहितीप्रमाणे तिसरी चौथीला असेल तेव्हापासून ही मंडळी सेवा करते आणि त्यांचा सर्व परिवार आलेला आहे. चांगला परिवार आहे, चांगल्या प्रकारचं धंदा करतात. सद्गुरू जनार्दन स्वामीचे सगळ्याच कार्यक्रमाला, नाशिकचे कार्यक्रम असो, 2-3 कार्यक्रम होतात, प्रदोषचे कार्यक्रम होतात. सर्व भाजीपाला तुम्हाला माहिती, कधी तेजी असते ते कधी मंदी असते. मंदी असते तर जास्त मिळतो, तेजी असते तर मग मिळत नाही, पण ते लोक विकत घेऊन जातात. तो घुगी परिवार, शिवाजी भाऊ, निलेश भाऊ आणि त्यांची ज्ञाती बांधव आणले, त्यांना सर्वांना माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. रश्म्याताई, तुम्ही काल त्यांचं प्रवचन ऐकलं नर्मदा परिक्रमाचं. श्री नामदेव माळी आहे, 3 वेळेस नर्मदा परिक्रमा केली आहे आणि आश्रमाची फार मोठी सेवा आहे. कोणत्याही महात्माची असो, गाडीचा असो, कोणत्याही प्रकारची सेवा आणि ती मंडळी करतायत. आपल्याला उपचार करणारे डॉक्टर अमोल खोलमकर, त्यांच्या सौ आणि ज्यांचे दुकान आहेत आपल्या आश्रमाचे दुकान श्री पोपटराव, त्यांची सुपत्नी, सर्वांना आणि सर्वांना वंदन करतो. द्या हो, एवढे लांबून लोक आलेत आणि आदिवासी भागातून आलेले बोरमाळ, मोहमाळ, माणी या भागातून एक पुरुष मंडळी आली आहेत. त्यामध्ये आदरणीय परशुराम गवळी, बळजबरी त्याला शिकवलं. 12वीपर्यंत अशमाने मला शिकायचंच नाही, मला समजतच नाही, म्हणलं असं नका करू. एक दोन वेळेस नापास होईल माधुगीर बाबा पण नाप. लहान मुलं शाळेतले, तुम्ही माझं ऐकू नका, तुम्ही अभ्यास करून चांगल्या मार्काने पास व्हा. मी का नापास झालो ते नाही सांगत. जनार्दन स्वामीच्या कार्यामुळं मी जनार्दन स्वामीच्या कार्याला प्रथम महत्त्व द्यायचं आणि शिक्षणाला दुसरं. म्हणून संभाजीनगरला यज्ञ चालू व्हायचा, तिथं कर्फ्यू लागला, कस काय अभ्यास व्हायचा, विद्यार्थी आंदोलन सुरू झालं, मग त्या वर्षी नापास झालं. दुसऱ्या वर्षी सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कार्यामध्ये त्र्यंबकेश्वरला बाबाजी गेले. परीक्षेच्या आदल्या दिवशी आलो, कस काय अभ्यास होईल, सगळे सणवार सगळं जनार्दन स्वामीकडे घालायचे. म्हणून दोन वेळेस नापास, कसं तरी 57% पास झालो. त्यावेळेस 57% म्हणजे फार झाले महाराज. आता उलट झालं, 75% साधारण झालं. आता 99% मार्क कसे काय पडतात, मला तर आश्चर्यच वाटतो. म्हणून देव अशा प्रकारे ही सर्व मंडळी सेवाधारी आहे, तिथून आलेली आहे. त्याला शिकवलं, MSWचा कोर्स केला आणि आता क्लास 2 आहे. ते बी अशा अवघड ठिकाणी महाराज मालेगावला, तिथं दवाखान्यात आणि रेसिडेंटल अधिकारी इथं किती अवघड आहे. नाव घेतलं मालेगावचं तर माणसं थरारतात, दुसरा समाज जास्त आहे तिथं. 4-5 वर्ष पण तिथं सर्व्हिस करतो, काही त्रास नाही. कोरोनामध्ये सुद्धा काही त्रास झाला नाही. कोरोनाचं प्रमाण तिथं जास्त होतं, तरी पण त्याला काही नित्यनेम करणे, विधी पोड्या करणे, हनुमान चालीसा करणे, दवाखान्यात ड्युटीनं महाराज नीट लक्ष देऊन ऐका. का सांगतो, ही श्रद्धावान मंडळी आहे, किती जनार्दन स्वामी यांचं रक्षण करतात हे मला सांगायचं आहे. तुम्ही सुद्धा असे श्रद्धावान बना, भक्तिवान बना, विश्वास ठेवा, मग पहा तुमचे काय. आणि आता होऊनच राहिलं. आता 30 वर्ष झाली ते यायला, किती लोक सुधारले.
आणि म्हणून द्या हो, सर्वांचा निर्देश करण्यासाठी थोडा वेळ घेतला तुमचा. अन्न फलाशुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत असताना एक मंत्र असा आहे, यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्व किल्मिषे यज्ञशिष्ट अमृत भुजो यांती ब्रह्म सनातना. श्रीमद भागवताचा तिसरा अध्याय कर्मयोग आणि चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग मधून हा अर्धा अर्धा श्लोक घेतलेला आहे. आमच्याकडे जगद्गुरु आले, ज्योतिषपीठाधीश्वर वासुदेवानंद सरस्वतीजी महाराज. सांगितलं की माधवगिरी महाराज हे तर श्लोक पुरा नाही आहे, आधाशी आधा, तीसरे अध्याय में आधा है और चौथे अध्याय का आधा है. तो स्वामी जी ये जनार्दन स्वामींनी किया है. गोड आहे फार, लक्ष देऊन ऐका. शिकलेली मुलं पुष्कळ बसलेले, 5 वर्षाचे मुलं तर 3-4 4-5% असतील, 20 ते 25-30 वर्षाच्या जवळपास 55% तरी असतील, आणि बाकीचे थोडे लग्न झालेले वृद्ध थोडे, असं प्रमाण वाटतं मला तुमच्या अनुष्ठानाचं. जवळपास 800-900 लोक आहेत. स्वयंपाक वगैरे धरून 1200-1400 लोकांचा होता कार्यक्रम. तर त्या जगद्गुरूंनी सांगितलं की माधवगिरी महाराज हे श्लोक आधा आधा क्यों लिया है? स्वामीजी म्हणलं ये जनार्दन स्वामी ने हम गुरु महाराज ने किया है, वही हम प्रमाण मानते हैं. अरे अरे ठीक है, जनार्दन स्वामी ने किया है ना? म्हणे हाँ. बोले नीट लक्ष देऊन ऐका. बोले हम जो कहते हैं, हम जो कहते हैं वो शास्त्र में का कहते हैं, हम जो कहते हैं वो शास्त्र में का कहते हैं. जनार्दन स्वामी जो बोलते वही शास्त्र है. जनार्दन स्वामी बोलते वही शास्त्र है. किती गोड आहे महाराज, काय अधिकार आहे. जगद्गुरु आचार्य, आज संपूर्ण भरतखंडामध्ये त्यांचं नाव 4 ज्योतिषपीठाचे 4 पीठ आहे, त्याच्यापैकी मुख्य बद्रीनारायण आहे, जोशी मठ. किती बाबाजींची प्रशंसा करणारे तपस्वी, बारदाण्यात झाकून घेतलं सगळं. म्हणून द्या हो माऊली लिहित आहेत, गुरु गोत्र अग्निपूजे निमित्ताचे भजे द्विजे ते पितरोद्देशी करी सर्व कार्य. आपल्या पितराच्या उद्धारासाठी आपण केलं पाहिजे. तुम्हाला सांगितलं 5 प्रकारचं ऋण आपल्यामध्ये आहे. म्हणून द्या हो आपल्या उत्पन्नातला 1/10 भाग, या भागामध्ये 30 वर्षापासून धान्याची सेवा होते. किती परिवर्तन झालं तुम्हाला, त्याचे लाखो लोकांचे किती अनुभव आहेत, किती परिवर्तन झालं त्या पुण्यान बाबा हो तुम्ही ते त्याला धान्य देता. ते नाशिक क्षेत्राच्या ठिकाणी नाशिक तीर्थक्षेत्र आहे, कुंभमेळा भरतो, अनेक प्रकारचे साधू संत येतात. कधी कधी यात्रेकरू येतात आणि निवृत्तीनाथ महाराजाच्या वेळेस हजारो दिंड्या जातात त्र्यंबकेश्वरला, आश्रमावरून जातात. त्यांच्या सर्वांच्या मुखामध्ये तुमचा प्रसाद जातो. म्हणून त्या पुण्यानं तुम्हाला सत्प्रवृत्ती होऊन राहिली. तुमचे अनेक अनेक इतके अनुभूती की मी हैराण होतो, ऐकूनच हैराण होतो. काय श्रद्धा आहे हो. कोणी म्हणतं माझा मुलगा PSI झाला, कोणी म्हणतं माझा मुलगा डॉक्टर झाला, कोणी म्हणतं पहिला पगार दिला माझा मुलगा मिलिटरीत गेला, कोणी म्हणतं पोलीस झाला, कोणी म्हणतं शिक्षक झाला, कोणी काय कोणी काय, कोणी म्हणतं माझ्या विहिरीला पाणी लागलं, कोणी म्हणतं मला लेकरू झालं, कोणी म्हणतं मला नातू झाला. हजारो अनुभव आहेत. म्हणून देव जनार्दन स्वामींची सेवा लक्षात घ्या. माधवबाबाला एक सांगितलंय जनार्दन स्वामीने, आम्ही विद्यार्थी असताना केलं म्हणून बाबाजी आमची उद्या परीक्षा आहे, आम्हाला जायचं आहे आज, विभूती आणा, ही विभूती घ्या. आणि विभूती हातात देताना सांगली एक अक्षरही खोटं नाही. म्हणलं जनार्दन स्वामीने सांगितलं, पोरा हो तुम्ही कष्ट करता, खरं सांगू का तुम्हाला, बाबांच्या कार्यामध्ये देवाच्या कार्यामध्ये तुम्ही असं एक पावडं जरी वळलं ना तर ते वाया जाणार नाही, लिहून घ्या. ही मंडळी सेवा करते देव, जरी आमच्याकडून त्यांचा नामोल्लेख झाला नाही किंवा त्यांचा उल्लेख झाला नाही तरी परंतु जनार्दन स्वामीच्या कॅमेऱ्यातून तुम्ही सुटणार नाही, मला खात्री. म्हणून देव तनपवित्र सेवा करे, धनपवित्र दान, मन पवित्र हरिभजन करे, की सभिदो कल्याण. अन्नदानासाठी देव असे असे महापुरुष महात्मा येऊन जातात, खाऊन जातात. काय सांगायला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला सांगितलं ना काल परवा कुंभमेळाला असे महात्मे येऊन जातात देव. आता संक्रांतीच्या दिवशी एक भगिनी आली, काळे कपडे होते, बरंच वय होतं, संध्याकाळची वेळ होती, आम्ही विधी करून बाहेर आलो तर ती बसलेली होती. सांगितलं की त्यांना जेवायचं काय विचारून पहा. मुलांनी विचारलं भोजन पान आहे का? म्हणे हा. जेव भंडारघरात गेले, काळे कपडे, एक संक्रांतीचा दिवस, देव तिनं ताट वाढून घेतलं. संक्रांती चांगलं पुरणपोळी वगैरे होती, तिने त्याला पाणी फिरवलं, कंठाला हात लावला, पाहिलं का झाले वेळ तर वाटत नाही, हे वेडी नसावी, काहीतरी असलं पाहिजे. मग जेवण तर करून घ्या, मग थांबायचं काय विचारू नंतर. जेवण केलं महाराज, आम्ही थोडक्या कामाच्या प्रवृत्तीला लागलो. म्हणलं त्या ताई गेल्या का, त्या आई गेल्या का, बघा रे बरोबर कोणीकडे निघून गेलं काय माहीत. संक्रांतीच्या दिवशी, पर्वकाळाच्या दिवशी कोण येऊन जेवून जातो महाराज. आणि असं जर पात्र तुमच्या अन्नातलं कोणीतरी एखाद्या सत्पुरुषांनी खाल्लं, खरं सांगतो तुम्हाला, नाथबाबा सांगतात की 1000 पात्र जेवण घालण्याचं पुण्य आहे.
किती? 1000 पात्र. असे काही परिवार आहे महाराज, साधारण परिवार आहे, शिक्षक परिवार आहे, देशपांडे परिवार म्हणून थोडंफार कुंडलिनीचा अभ्यास आहे त्यांचा, ते कुंडलिनी पाहतात, त्याचं काय उत्पन्न असेल 2-3 वर्षापासून ते आश्रमाला देतात. आता सर्व माता बहिणीला ज्या साड्या आणल्यात 500 साड्या, त्यांनी आणि त्यांच्या परिवाराने, त्यांचे भक्त किंवा त्यांच्याकडे येणारे सहयोगी यांच्या माध्यमातून गुजराती ताई आहे, देशपांडे मावशी आहे, यांनी सर्वांनी मिळून आणि 500 साड्या दिल्या. आणि तुम्हाला सत्काराचे जे रुमाल आहे, सत्काराचे जे रुमाल आहेत ते भटरताई आणि त्यांचे सहयोगी यांनी दिले 500. म्हणजे एवढं लागतं. गुरुजीनं सांगितलं, बाबा उकाटे साहेबांनी सांगितलं की 1100 मैलाचा नंबर आहे, दर दिवशी येऊन 50-40 मैला येतात. एवढ्या 300 गाईचं शेणगोमित्र करणं, चार पाणी करणं सोपी गोष्ट आहे का? तुम्ही शेतकरी, त्या 1100 मैला आहेत, महिन्यातून एक दिवस 2-3 महिन्यातून नंबर लागतो. किती चांगला उपक्रम आहे महाराज, किती चांगली सेवा आहे. आपण शहाण्णव कुळीतले आहोत, मराठा आहोत, शेतकरी आहोत. खरं वास्तविक आपण गाय पाळली पाहिजे. कुठं गाय पाळतात? मग नाही पाळत तरी जिथं पाळले जातात त्याची सेवा केली तरी एकच आमटे वाढायला लागला. आणि म्हणून देव हो, अशा सर्वांच्या सहयोगातून एक मोठे लाकूड आहे, तर एक माणसानं उचललं तर चालेल का? आमच्या सर्व महात्म्या लोकांचं सहकार्य आहे, तुमच्या सर्वांचं सहकार्य. म्हणजे एक की लकडी 10 का बोजा, 10 लोकांना उचललं तर काय वजन लागणार आहे? काहीच वजन लागणार नाही. म्हणून द्या हो, अन्नदान संतोष, पाणीदान आनंद. संतोष झाला. श्री समर्थ रामदास स्वामीच्या संप्रदायाचे काही मंडळी आणि त्याच्यामध्ये काही साध्वी पण आल्या. रात्र झाली म्हणजे दुसरीकडे राहायचं म्हणजे खूप पैसे लागतात. ते साधू मंडळी अनेक आश्रमी पण तिथे त्यांच्या पंथाचेच लोक घेतात, दुसरे घेत नाही. जनार्दन स्वामीचा आश्रम असं आहे महाराज, कोणी या फकीर आला तरी जेवण जावं, थांबायचं असेल थांबा, पण एवढंच शहर वस्ती असल्यामुळे तुम्हाला आणि ओळखपत्र म्हणून तो काय म्हणतो त्याला आधार कार्ड दाखवला लागतं. तर तुमचे लोक ना अचानकच येतात, 50 लोक 60 लोक. फोन केला होता बा उचललं नाही, अरे मग उचललं नाही तर 2-3 वेळेस करा ना, आणि मग द्या मग आम्हाला जेवण द्या आमच्या आणायचं. आणि एक प्रकारची शिबिरं होतात. सांगायचं मला हे की त्याच्यामुळं रूम बुक असतात. आता काय म्हणतात त्याला, ऑनलाईन बुकिंग आहे. मोठमोठे सरकारी ऑफिसरचे शिबिर लागतात आणि मग तुम्हाला राहायला जागा दिली नाही तर किती वाईट वाटेल तुम्हाला. आमची अडचण समजून घ्या, फोन करा. आणि मग आणि संपर्क 2-3 फोन नंबर आहे ना भक्ताचे, दिनेचा आहे, आमच्या विश्वस्त मंडळाचे. म्हणून द्या हो. असे लोक येतात की त्यांचं कोणी दावेवाले येतं, कोणी कसं येतं, त्यांच्या याच्यातून आणि हे सर्व तुमच्या धान्यातला विनियोग होतो. म्हणून द्या हो, धान्य किंवा अन्नदान संतोष, पाणीदान आनंद. ते मंडळी आली 10, 10:30, 11 वाजता. एक जागा आहे कोणाला आहे जागा, जेवण केलं का ते काही बोलनाच. आता 10, 10:30, 11 वाजले. आमच्या भंडारघरात स्वयंपाक करायला माय बहिणी मिळत नाही महाराज, शहर वस्ती आहे. आणि आता तर काही प्रश्नच नाही, लाडकी बहीण, त्यानं मजुराचा एवढा तोटा झाला की विचारतच नाही. बरं धान्य पण फुकट. म्हणून द्या हो. म्हणलं तुम्ही अगोदर या, अगोदर जेवायचं का तुम्हाला? म्हणलं तुम्हाला जेवायचं असेल तर सांगा. म्हणजे हा जेवायचं. महाराज जेवल्यानंतर एवढा आनंद झाला त्यांना. म्हणजे 2-3 आश्रमात गेलो, आम्हाला घेतलं नाही, तुम्ही आमचे एवढा आदर केला, जेवण दिलं. अरे म्हणून तुम्ही समर्थांच्या भूमीतले या ठिकाणी समर्थांनी तपश्चर्या केली आहे. किती महाराज किती पुण्याचं काम आहे. धान्याचं एक कण सुद्धा वाया जात नाही. सगळं सगळं इथं पहा निसून टोकून झाड जोड करून त्यातली घाण धुवून काढून. आता तर मशीन निघाले, आम्ही पण मशीन घेतलं धान्य साफ करायचं. किती धान्य लागतं दररोज. विद्यार्थी आहेत. अशा लोकांच्या मुखात गेल्यामुळं त्या पुण्याच्या प्रतापामुळं तुम्हाला चांगले संस्कार लागून राहिले, तुम्हाला चांगलं वळण लागून राहिलं. तुमचे अनेक प्रकारचे जे काही धर्म, अर्थ, काम, ते काही पुरुषार्थ आहे किंवा यश, कीर्ती, लाभ, लौकिक सगळ्या गोष्टी का मिळत आहेत की त्या पुण्याच्या प्रतापानं मिळत आहे. म्हणून शास्त्राचं वचन आहे, यश पुण्य न लभते. यशवंत कीर्तिवंत व्हायचं असेल तर पुण्य पाहिजे पदरात. म्हणून द्या हो, त्या पुण्याच्या प्रतापानं तुम्हाला सद्बुद्धी प्राप्त होऊन राहिली आहे. या सर्व लोकांचा ऋणेश करतो ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी आणि योगदान केलं असेल त्यांचा यथोचित प्रसाद म्हणून सत्कार घेऊन जायचा आहे. याचा कदाचित आमच्या गर्दीमुळे आमच्यात लक्षात राहत नाही. आता आपलं आपलं कॉम्प्युटर जरा खराब झाला, व्हायरस दाखवून राहिलं. पण आहे आमचे गुरुजी आहेत, शेठ आहे, पण त्यांना थोडासा विरदी पडली आहे मंडळी. पण कोणी बी प्रसाद घेतल्याशिवाय नाही. जर आम्ही ध्यानात आलं तर तुम्हीच ध्यान द्या, प्रसाद घेऊन जा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी महाराज आश्रमाची परंपरा की आदिवासी भागातले झारखंड, गुजरात, 2 मिनिटं जास्त घेतो, झारखंड, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणून आदिवासी भागातील मुलं श्री रामचरित्र मानस या ग्रंथाचं अध्ययन करण्यासाठी आश्रमात आले. 30-35 मुलं आहेत. एकल संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या मुलांच्या राहण्याची व्यवस्था केली. थोडंफार ते योगदान करतात देखील, पण ती मंडळी आली आणि ती रामायण शिकल्यानंतर ग्रामीण भागात जायचं, आदिवासी भागात जायचं आणि तिथं रामायणाच्या माध्यमातून धर्मकार्य करायचं. किती चांगलं कार्य आहे महाराज. ते आमचे श्रवणगिरी महाराज त्यांचं आयोजन नियोजन करतात. आमचे विश्वस्त मंडळ त्यांना सहकार्य करतं. आश्रम आरशासारखं आहे. सकाळी 4ला उठतात, आश्रम झाडतात, गाईचं शेण काढतात, सगळं सगळं त्रिकाल पूजा करतात. काय पाहिजे हे आश्रमाचं फळ आहे महाराज. त्रिकाल ज्या ठिकाणी भगवान शंकराची पूजा करली जाते, माझं 43 वर्षाचा अनुभव आहे महाराज. त्या आश्रमातलं वातावरण ते एक तर अतिशय प्रसन्न असतं आणि त्या प्रसन्न वातावरणावर अनेक प्रकारचे लक्ष्मी त्या ठिकाणी निवास करते. एक अक्षरी खोटं नाही अनुभवाचा विषय. ज्या ठिकाणी त्रिकाल पूजा नाही, ध्यान नाही, काही नाही, साधू नाही, त्या ठिकाणच्या आश्रमात तुम्ही जाऊन बघा. तुम्ही थोडंफार ध्यान धारणा करणारे असेल तुम्हाला ताबडतोब कळेल. ज्या ठिकाणी हे चालू आहे त्या ठिकाणी काहीतरी बरं आहे, नाहीतर मग काय अवघड आहे. घ्या पण हातात. अहम वैश्वानरो भूत्वा
प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यहं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमोक्षदं मन्त्रः महमेवाज महमाग्निरहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन ब्रह्म कर्म समाधिना.
गंतव्य यज्ञशिष्टाशना सन्तो
मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति सनातनः.
ब्रह्म प्रसादे प्रसन्नता
प्रसादे सुखायाशुभजायते प्रसन्नज्योतिषु बुद्धि पर्यवतिष्ठते.
अंजनी गर्भसंभूतं
कुमारं ब्रह्मचारिणं दुष्टदोषविनाशाय हनुमन्तस्मराम्यहं. शिवार्पणं कृष्णार्पणं तत्सर्वमार्पणमस्तु.
परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः
पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त
निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली
की जय. की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय.
सर्वाईश्वर
भगवान की जय.
मोचन हनुमान महामृत्युंजय भगवान गौरी शंकर भगवान गंगा मैया नर्मदा मैया
की जय. भगवान की जय. भगवान की जय. की जय. की जय.
यज्ञनारायण भगवान
भगवान की जय.
बिडी बिडी कुठे पेटीला?